नेरळजवळील कोल्हारे येथील शेतकरी कुटुंबाने कडधान्य शेतीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालविण्यासाठी एक वेगळा पर्याय निवडलाय. दत्तात्रय पाटील यांनी सुरू केलेली शेती ही जमिनीतील नैसर्गिक ओलाव्यावर केली जाते, हे विशेष.
पेशाने कोल्हारे गावचे पोलीस पाटील असलेले दत्तात्रय शंकर पाटील यांची नेरळ कशेळे रस्त्याच्या कडेला शेती आहे. भाजीपाला व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवणाऱ्या पाटील यांनी आपल्या 3 एकर शेतीची योग्य प्रकारे मशागत करून घेतली आणि त्यांनी आपल्या जमिनीत पावसाळ्याशिवाय इतर काळात कोणत्या प्रकारची शेती करायची याचा अभ्यास केला. पाटील यांना आपल्या शेतीतील जमिनीत पावसाळ्यानंतर देखील प्रचंड ओलावा असल्याचं लक्षात आलं. पावसाळा संपताच पाटील यांनी तूर, हरभरा, मूग, वाल ही सर्व कडधान्य जमीन उकरून त्यात बियाणे रुजवण्यासाठी टाकले. 3 एकर जमिनीत 8 किलो वाल तर 4 किलो तूर आणि प्रत्येकी 2 किलो मूग आणि हरभरा यांचे बियाणे जमिनीच्या वेगवेगळ्या भागात पसरवले. जमिनीत नैसर्गिक ओलावा प्रचंड असल्याने दत्तात्रय पाटील यांच्या शेतात कडधान्य पीक प्रचंड बहरले.
हे शेती करायला तुम्ही बाहेरून मजूर आणता की घरातले?
नाही नाही, आमची घरवाली स्वतः मेहनत करते आणि एक दोन मजूर घेतो.
आणि हे तुम्ही बाजारात मार्केटमध्ये विकायला नेतात का घरीच?
नाही, तर रस्त्यावरतीच विकतो.
रस्त्यावरच विकता तुम्ही?
हां, गावठी म्हणून लोक घेतात. निसर्गाचं पीक आहे नाही, त्या निसर्गाचं पीक आहे.
हां.
पाणी जर दिलं तर आणखीन जोरावरती येईल. पण निसर्गाने पण आम्ही उत्पन्न काढतो. पण आता ती माती तपासायला पाठवणार आहे मी, कारण का कधी कधी मातीला तडा जातो माती.
हां.
जमिनीतील नैसर्गिक ओलाव्यामुळे पाटील कुटुंबाने मागील वर्षी तब्बल 150 किलो वाल तसेच 200 किलो तूर पिकवून विकली होती. याचवेळी हरभरा आणि मूग यांची देखील 60-70 किलो विक्री पाटील कुटुंबाने केली आहे. त्यांच्या फळ विक्रीच्या ठिकाणीच त्यांनी कडधान्याचीही विक्री सुरू केली. सध्या गावठी हरभरा आणि मूग यांची विक्री सुरू असून त्याच्या विक्रीस मोठा ग्राहक मिळत असल्याचे दत्तात्रय पाटील यांच्या पत्नी मंजुळा यांचे म्हणणे आहे. शिवाय गावठी वाल आणि तूर देखील मोठ्या प्रमाणात विकला जात असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. या शेतीसाठी जमिनीची मशागत आणि बियाणे या व्यतिरिक्त कोणताही खर्च फारसा नसल्याने अशा प्रकारची शेती फायदेशीर ठरत आहे. संवाद मराठीसाठी अजय गायकवाड, नेरळ.